महाराष्ट्र विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस हा चांगलाच गाजला. शेतकऱ्यांची माफी मागण्यापासून ते विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले नाना पटोले यांना निलंबित करण्यापर्यंतच्या घडामोडी काल विधानभवनात पाहायला मिळाल्या. पण या सगळ्या गोंधळातून एक महत्त्वाचा मुद्दा समोर आलाय, तो म्हणजे राज्यातील बोगस शिक्षकांचा. मागील काही वर्षांमध्ये अनेक शिक्षण संस्था चालकांनी आणि अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करून आपल्या नातेवाईकांना पात्र नसतानाही शाळांमध्ये भरती करून घेतले. अशा शिक्षकांची आता एस I T मार्फत चौकशी केली जाणार असून त्यांच्यावर तात्काळ देशद्रोहाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी काल भाजपचे आमदार prashant bamb यांनी अधिवेशनात केली. राज्यात अनेक शिक्षक हे फक्त पगार घेण्यापुरते शिक्षक असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि ते खरेही आहे, कारण मुख्यमंत्र्यांचा जिल्हा नागपूर येथूनच पाचशे पेक्षा जास्त शिक्षक हे बोगस असल्याचं उघड झालं होतं, ज्यामध्ये अनेक अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं होतं. पण अजूनही अनेक बोगस शिक्षक महाराष्ट्रात मोकाट फिरत आहेत, तेव्हा त्यांच्यावर आता देशद्रोहाची कारवाई होणार का? ही बोगस शिक्षक भरती झाली कशी? यामागे कोणाचा हात होता? पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. असं म्हटलं जातं की शाळा आणि शिक्षक हे उद्याचं भविष्य घडवत असतात, पण राज्यातील अनेक शाळांची परिस्थिती आज इतकी डबघाईला आलेली आहे की उद्याचं भविष्य कसं असेल याचा अंदाज बांधता येत नाहीये. त्यातच आता या विभागात लाखो रुपये घेऊन बोगस शिक्षक भरती केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. दोन हजार एकोणीस पासून हा प्रकार केला जात असल्याचं एका प्राथमिक चौकशीतून समोर आलं होतं, ज्यामध्ये शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांपासून ते संस्था चालकांपर्यंतची एक साखळीच हा भ्रष्टाचार करत होती. आता हा प्रकार कसा घडला हे पाहण्यासाठी आपल्याला दोन हजार बाराला सरकारनं एक आदेश काढला होता, तो आधी समजून घ्यावा लागेल. तर दोन हजार बाराला तात्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी राज्यातील शाळांचा एक सर्वे केला होता, ज्यात राज्यातील एकूण दोन पूर्णांक सोळा कोटी विद्यार्थ्यांपैकी सुमारे वीस लाख सत्तर हजार पाचशे वीस विद्यार्थी बोगस असल्याचं आढळून आलं होतं. या बोगस विद्यार्थ्यांची नावं शाळेतून वगळल्यानंतर शाळांमध्ये शिक्षकांची संख्या मर्यादेपेक्षा जास्त झाली. त्यानंतर मे दोन हजार बारा मध्ये राज्य सरकारने या शिक्षकांना सेवेत सामावून घेईपर्यंत प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकांची भरती करण्यास बंदी घातली होती. पण दोन हजार तेरा मध्ये या आदेशात बदल करून काही विषयांच्या शिक्षकांच्या भरतीला मान्यता देण्यात आली होती, ज्यामध्ये गणित, विज्ञान आणि इंग्रजी या विषयांचा समावेश होता. या निर्णयानंतर मात्र राज्यातील अनेक शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षकांची भरती करण्यात आली. दोन हजार तेरा ते दोन हजार सोळा या काळामध्ये जवळपास सात हजार दोनशे अठ्ठावीस बोगस शिक्षकांची भरती केली गेली होती. त्यातील अधिकतर शिक्षक हे सरकारी अनुदानित शाळांमध्ये भरण्यात आले होते. त्यामुळे पुन्हा एकदा सरकारवर या शिक्षकांचा बोजा पडला होता. आतापर्यंत ही भरती प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने केली जात होती, त्यामुळे सरकारचं या भरती प्रक्रियेवर नियंत्रण राहत नव्हतं. तेव्हा दोन हजार अठरा मध्ये महायुती सरकारनं शालेय शिक्षक भरती पॉलिसीमध्ये बदल केला आणि पवित्रा नावाचं एक ऑनलाईन पोर्टल तयार केलं. या पोर्टलचा वापर हा सर्व शाळांना आणि संस्था चालकांना करता येत होता.
कोणत्याही शिक्षण संस्थेनं एखादा शिक्षक भरती केला तर त्याची नोंदणी या पोर्टलद्वारे करावी लागत होती. त्यानंतर त्या शिक्षकाचा एक शालार्थ I D तयार केला जात होता आणि ते काम विभागाच्या उपसंचालक कार्यालयाकडून केलं जात होतं. ज्या शिक्षकाकडे शालार्थ I D असतो त्या शिक्षकालाच शासनाकडून पगार दिला जातो. त्यामुळे शालार्थ I D ही शिक्षकांसाठी आणि संस्था चालकांसाठी सर्वात महत्त्वाची बाब आहे. सुरुवातीला ही I D फक्त शिक्षण विभागाच्या संचालक कार्यालयाकडून दिली जात होती, पण दोन हजार एकोणीस पासून तो अधिकार उपसंचालक कार्यालयाला देण्यात आला. तेव्हापासूनच या शालार्थ I D घोटाळ्याचा प्रकार सुरू झाला. आता हे कसं झालं हे समजून घेण्यासाठी आपण नागपूरमध्ये काय झालं ते पाहू. तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळात नागपूर विभागात सहाशे बावीस शिक्षकांची भरती करण्यात आली होती. यातील फक्त पंच्याहत्तर शिक्षकांची ही कायदेशीररित्या नियुक्ती करण्यात आली होती. तर तब्बल पाचशे चौवेचाळीस शिक्षकांच्या कागदपत्रांमध्ये फेरफार करून नियुक्त्या करण्यात आल्या. या प्रत्येक शिक्षकांकडून वीस वीस लाख रुपये त्यांच्या संस्थाचालकांनी घेतले होते. पण दोन हजार अठराच्या नियमानुसार कोणत्याही शिक्षकाची नियुक्ती केल्यानंतर त्याला पगार चालू करण्यासाठी उपसंचालकाची मान्यता घ्यावी लागते. त्यासाठी संस्थाचालकांना उपसंचालकांकडे त्याचा एक अहवाल पाठवावा लागतो. याच काळात नागपूर उपसंचालक कार्यालयात अधिकारी म्हणून काम करत असलेल्या रवींद्र पाटील यांना शिक्षक नियुक्तीमध्ये गैरप्रकार होत असल्याचं आढळून आलं. तेव्हा नागपूरचे उपसंचालक उल्हास नरड हे होते, जे आज तुरुंगात आहेत. रवींद्र पाटील यांनी नरड यांच्या आदेशावरूनच हे I D दिले जात असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात केली. त्यानंतर पोलिसांनी नरड यांची चौकशी करण्याची मागणी केली आणि एका एस I टीचं गठन केलं. पण जेव्हा एस I टीचा अहवाल समोर आला तेव्हा कळलं की उल्हास नरड यांनी स्वतःच या प्रकरणाची चौकशी करून आयुक्तांना एक अहवाल पाठवला होता, ज्यामध्ये त्यांनी बोगस शिक्षकांचे पगार तात्काळ थांबवण्याची मागणी केलेली होती. कारण नरड यांच्या कार्यालयात वरिष्ठ लिपिक पदावर कार्यरत असलेले सूरज नाईक यांनी चौदा शिक्षकांची बोगस I D बनवण्यात आली असल्याचं नरड यांच्या लक्षात आणून दिलं होतं. खरा प्रकार हा इथूनच चालू झालेला होता, कारण याआधी सांगितल्याप्रमाणे शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांचे पगार चालू करण्यासाठी उपसंचालकांकडे शालार्थ I D बनवण्यासाठी प्रस्ताव पाठवला जातो आणि या I D generate करण्याचं काम हे सूरज नाईक यांच्याकडे होतं, जे पवित्रा या पोर्टलद्वारे या I D तयार करत होते. पण सूरज नाईक हे एकोणतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी या काळात रजेवर असल्यानं नागपूर विभागात चौदा शिक्षकांच्या शालार्थ I D बनवण्यात आल्या होत्या आणि त्यांना पगार देखील देण्यात आला होता. नाईक जेव्हा रजेवरून पुन्हा कामावर परत आले तेव्हा त्यांच्या हे लक्षात आलं. त्यांनी तेव्हाच नरड यांना ही माहिती दिली होती. आता पोलिसांसमोर प्रश्न उभा झाला की या घोटाळ्याचा नेमका मास्टर माइंड कोण आहे?
तेव्हा त्यांनी ही चौकशी वेतन अधीक्षकांकडे वळवली. त्या काळात नागपूर विभागात शिक्षकांच्या पगारी करण्याचं काम हे निलेश वाघमारे यांच्याकडे होतं. जेव्हा त्यांच्या अँगलने चौकशी केली गेली तेव्हा पोलिसांना असं लक्षात आलं की निलेश वाघमारे आणि संस्था चालकांच्या माध्यमातून या चौदा शिक्षकांच्या बोगस I D तयार केल्या गेल्या होत्या. त्यानंतर मात्र या घोटाळ्यातील एक एक पैलू समोर येत गेले आणि यात आणखीन काही अधिकारी असल्याचं समोर आलं, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागीय शिक्षण मंडळाच्या सचिव वैशाली जामदार आणि नागपूर शिक्षण मंडळाचे अध्यक्ष चिंतामण वंजारी यांना अटक करण्यात आली होती. दोन हजार एकोणीस पासूनच या अधिकाऱ्यांमार्फत हा प्रकार चालू असल्याचं उघड झालं होतं. पहिल्यांदा हा प्रकार उघड झाला तेव्हा हा फक्त नागपूर जिल्ह्यापुरता मर्यादित असल्याचं वाटत होतं, पण अशाच प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात बोगस शिक्षकांच्या शालार्थ I D बनवण्यात आल्या असल्याचं सांगितलं जातं. त्याची सखोल चौकशी केली जावी आणि आरोपींवर देशद्रोहाचा खटला चालवण्यात यावा अशी मागणी गंगापूरचे आमदार prashant bamb यांनी केली. अनेक संस्था चालकांनी फक्त पगारासाठी आपल्या नातेवाईकांना शिक्षक म्हणून दाखवले आहेत, तर अनेक शिक्षक गावात राहत नसूनही खोली भाड्याचे पैसे घेत आहेत असे आरोप देखील त्यांनी लावले होते. त्याचबरोबर शिक्षकांमुळेच मराठी शाळांची अवस्था ही इतकी खराब झाली असल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. आमदार बंब यांनी आतापर्यंत अनेकदा शिक्षकांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत, पण त्यांनी काल मांडलेला मुद्दा हा रास्त असून त्याची चौकशी केली जाईल असे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सभागृहात सांगितलं. त्यासाठी I A S लेवलच्या अधिकाऱ्यांची एक एस I T स्थापन करण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. शिक्षण विभागातील आतापर्यंतचा हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार असल्याचं सांगितलं जात असून आता वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते शिक्षकांपर्यंत तपास केला जाणार आहे. त्यामुळं येत्या काळात अनेक शिक्षकांच्या आणि अधिकाऱ्यांच्या नोकऱ्या जाऊ शकतात. बाकी तुम्हाला या शिक्षण भरतीबद्दल काय वाटतं? prashant bamb यांची बाजू किती योग्य आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.